हे राजकन्या, तुझ्या भक्तिमय भक्तीने आम्ही अति प्रसन्न झालो आहोत. तेव्हा बोल, या घोर अरण्यात माझी तपश्चर्या का बरं करत आहे?
हे शिवनाथा, मी तुमची भक्ती तन मनाने केली. माझ्या हृदयात तुम्हाला वरले आहे. माझी अशी इच्छा आहे की तुमच्याशी माझा विवाह व्हावं.
हे प्रिये सुंदरी, तुझी उत्कंठा मला माहीतच होती. माझंही तसंच मनोगत आहे. परंतु आपला विवाह जर होणार असेल तर त्यासाठी माझी एक अट आहे.
सांगा प्रभू, कोणती अट आहे? जर तुमच्याशी माझा विवाह होणार असेल तर मला कोणती अट मान्य आहे.
हे प्रिये, आपला जर विवाह होणारच असेल तर मध्यरात्रीनंतर आणि सूर्य उदय होण्याआधी झाला पाहिजे.
ठीक आहे प्रभू, असंच होईल.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
त्रैलोक्याचा स्वामी, त्रैलोक्याचा स्वामी इंद्रदेव म्हणतात मला. माझं हे अमरावतीचं राज्य किती आनंदी आनंदात चालत आहे. हो, हा आनंद द्विगुणित करण्यासाठी रंभेचं नाच गाणं तर झालंच पाहिजे. देवगण, देवगण,
देवा देवा, या शब्द आपल्याला प्रणाम.
आशीर्वाद आहे.
देवा, आप कोणता हुकूम आहे आपला?
देवगण, आपल्या या अमरावतीचं राज्य किती आनंदी आनंदात चालत आहे.
देवा. होय देवा.
आणि हा आनंद द्विगुणित करण्यासाठी रंभ्याचं नाच गाणं तर झालंच पाहिजे. जा, रंभ्याला इथपर्यंत हजर करा.
ठीक आहे देवा.
देवा, हा शेवट आपला प्रणाम.
आशीर्वाद आहे.
देवा, रंभेला आपल्या दरबारी हजर केला आहे.
ठीक आहे. अगं रंभे, तुझं नाच गाणं पाहण्यासाठी फार उत्कंठा लागली आहे. चल नाच गाणं चालू कर.
हॅलो हॅलो हॅलो. झूम झूम पायी, झूम झूम पायी, हे पैंजण वाजते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी सुंदरा नाचते.
झूम झूम पायी, झूम झूम पायी, हे पैंजण वाजते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी सुंदरा नाचते.
झूम झूम पायी, हे पैंजण वाजते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी सुंदरा नाचते.
झूम झूम पायी, झूम झूम पायी, हे पैंजण वाजते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी रंभाई नाचते.
पैंजनात बोलया, मृदुंगात बोल, पैंजनात बोल, किती गोड भासते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी सुंदरा नाचते.
झूम झूम पायी, झूम झूम पायी, हे पैंजण वाजते, इंद्र दरबारी अप्सरा नाचते, इंद्र दरबारी सुंदरा नाचते.
या रंभेच्या नाच गाण्यामध्ये एवढा मग्न झालो की त्रैलोक्य भ्रमण करणार नारद याला तर विसरूनच गेलो. त्रैलोक्य भ्रमण करणार नारद या माझ्या अमरावतीमध्ये आला नाही तर त्रैलोकामध्ये होणाऱ्या घडामोडीचं चिंतन मला होत नाही. त्यामुळे त्याची वाट पाहत बसणं आवश्यकता आहे.
नारायण नारायण
त्रैलोक्य भ्रमण करणारा नारदाला थोडा वेळ वाट पाहावी.
नमो आधिगण तो हस्वहं गजानन. नमो आधिगण तो हस्वहं गजानन. सारे देव वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी निघाली भ्रमणाला. नारदाची स्वारी निघाली भ्रमणाला. नमो आदिगणा तो सोहं गजानन. नमो आदिगणा तो सोहं गजानन. सारे देव वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी निघाली भ्रमणाला. नारदाची स्वारी निघाली भ्रमणाला. नमो आदिगण तो सोहं गजानन. नमो आदिगण तो सोहं गजानन. सारे देव वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी निघाली भ्रमणाला. नारदाची स्वारी निघाली भ्रमणाला. नमो आदिगण तो सोहं गजानन. नमो आदिगण तो सोहं गजानन. सारे देव वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी निघाली भ्रमणाला. नारदाची स्वारी निघाली त्रिभुवनाला. नारायण नारायण. इंद्रदेवा, या ब्रह्मपुत्र नारदाचा आपणास प्रणाम.
आशीर्वाद आहे. अरे नारदा, तू आलास, फार बरं झालं. अरे सांग नारदा, या त्रैलोकामध्ये काय घडामोडी चालल्या ते मला कथन कर.
नारायण नारायण. अरे देवेंद्रा,
भरत राजांची कन्या पुण्याक्षी हिने शिवशंकराकडून विवाहाचं वचन घेतलं आहे आणि जर असं झालं तर फार मोठा अनर्थ होईल. कारण बाणासुराला कुमारी कन्येच्या हातून वध होण्याचं शिवशंकराचं वरदान आहे आणि शिवशंकराच्या वरानं उन्मत्त झालेला तो कुकुट दैत्य आपल्यावर चाल करून येत आहे. तेव्हा सावध राहा म्हटलं. नारायण नारायण.
काय म्हणताय नारद मुनी? शंकराच्या वराने उन्मत्त झालेला तो कुकुट दैत्य आणि या माझ्या अमरावतीमध्ये येत आहे. अरे हे म्हणावं पाहतो तुझा पराक्रम. नारद मुनी, वेळेत तुम्ही सूचित केला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
ठीक आहे इंद्रदेवा, येतो मी.
ठीक आहे.
हर हर शिवशंकरा तुझे हे बर्फाचे डोंगर, चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर. चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
हर हर शिव शंकरा तुझे बर्फाचे डोंगर, हर हर शिव शंकरा तुझे बर्फाचे डोंगर, चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर, चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
हर हर शिवशंकरा तुझे बर्फाचे डोंगर, हर हर शिवशंकरा तुझे बर्फाचे डोंगर, चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर, चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर, चारी धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
नारायण नारायण.
शंकराच्या वराने उन्मत्त झालेला तो कुकुट दैत्य.
इंद्रदेवा, हा कुकोट दैत्य, हा कुकोट दैत्य तुझ्यावर चाल करून येते. इंद्रदेवा, ही अमरावती माझ्या स्वाधीन करा आणि तू निघून जा.
कुकुटायच्या शंकराच्या वरानं उन्मत्त होऊन एवढी घमेंड बरी नव्हे.
<laughs> इंद्रदेवा, ही अमरावती सारी काबीज केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा.
अरे कुकुटायच्या, आल्या पावली परत आला तर फुकटला प्राणाला मुकशील, हे लक्षात ठेव.
नाही इंद्रदेवा, मी युद्ध करूनच ही अमरावती जिंकणार आहे.
अरे ठीक आहे, एवढी जर तुला घमेंड असेल तर स्वीकार युद्धाचं आव्हान.
इंद्रदेवा, अजूनही विचार करा आणि वारंवार वारंवार परत जा.
नाही, अरे नाही कुकुटायच्या, शंकराच्या वरानं उन्मत्त होऊन एवढी जर तुला घमेंड असेल तर
हे माझं झाल्याशिवाय हे राहणार नाही.
ही तुझ्या ठेवा. हा स्वयं मुकुट दैत्य तुझ्यावर पार चढविला.